shri swami samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत साडेसाती तर आता संपलेली आहे. साडेसाती संपल्यानंतर कोणत्या राशींचे भाग्य उजळणार आहेत, कोणत्या राशीला चांगले दिवस येणार आहेत, कोणत्या राशीचे नशीब पलटणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो बघा की आज आपण बघणार आहोत की साडेसाती तर आता संपलेली आहे. साडेसाती संपल्यानंतर शनी प शनी महाराजांनी ग्रह परिवर्तन सुद्धा केले आहे आणि शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीत प्र शनी महाराजांनी प्रवेश केला आहे. त्यामुळे अनेक राशींवर त्याचा परिणाम झालेला आहे. काही राशींना त्याचे फायदे झाले आहेत, काही राशींना त्याचे तोटेही झाले आहेत. मित्रांनो बघा की काही राशी अशा आहेत की त्यांचे नशीब आता पलटणार आहेत, त्यांना मिळणार आहे चांगले भाग्य, त्यांचे नशीब उजळणार आहेत. तर कोणत्या आहे या राशी, तर चला आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनी महाराजांनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश केला आहे आणि त्या मीन मीन राशीत प्रवेश केल्याबरोबरच काही राशींची साडेसातीही संपलेली आहे. आणि साडेसाती संपल्यानंतर कोणत्या अशा राशी आहेत की त्या राशींना फायदा होणार आहे, त्यांचे नशीब चमकणार आहे. तर त्यातली पहिली रास आहे बघा मकर रास. मकर राशीची शनी परिवर्तनामुळे साडेसाती संपलेली आहे आणि त्याचा लाभ त्यांना अनेक अर्थाने होणार आहे. ज्या मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी नव्हती त्या मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी मिळणार आहे. ज्या मकर राशीच्या व्यक्तींना नोकरीच्या नोकरी होती त्यांना नोकरीमध्ये अनेक नवीन जबाबदारी मिळणार आहे, नोकरीमध्ये नवीन संधी प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर नोकरीमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मकर राशीच्या व्यक्तींना व्यवसायात त्यांची वाढ होणार आहे, व्यवसायात नवीन प्रगतीची दालनं सुरू नवीन दारं त्यांची उघडणार आहेत. त्याचबरोबर मकर राशी ज्या स्त्रिया आहेत त्या सु त्यांचीसुद्धा प्रगती येणाऱ्या काळात होणार आहे. त्या नवीन दागिन्याची खरेदी करू शकता, नवीन वाहन खरेदी करू शकता. त्याचबरोबर नवीन प्रॉपर्टीसुद्धा मकर राशीच्या महिला ह्या खरेदी करू शकतात. त्याचबरोबर ज्यांना नोकरी नाहीत अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो बघा की ज्यांना आरोग्याच्या तक्रारी होतो येत होत्या त्यांच्या आरोग्याच्या तक्रारी ह्या दूर होणार आहेत. मकर राशीच्या व्यक्तींचं आरोग्य हे अतिशय चांगलं राहणार आहे. येणारा काळ हा मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. आर्थिक प्रगती त्यांची होणार आहे, आर्थिक आवक त्यांची वाढणार आहे. ज्यांना आर्थिक समस्या होत होती त्यांच्या समस्या दूर होऊन त्यांना नवीन आर्थिक स संधी प्राप्त होणार आहे, नवीन संधी त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर पैशाची आवकसुद्धा त्यांची वाढणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की मकर राशीच्या व्यक्तींना येणारा काळ हा अतिशय चांगला जाणार आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तींना सुद्धा येणारा काळ हा अतिशय चांगला जाणार आहे. शनी परिवर्तनामुळे साडेसाती संपल्यामुळे कुंभ राशी शनी परिवर्तन झाल्यामुळे कुंभ राशीची साडेसातीचा तिसरा टप्पा चालू झाला आहे आणि तिसऱ्या टप्प्यावर साडेसातीच्या कुंभ राशीच्या व्यक्तींना त्याचा फायदा होणार आहे. त्यांची जी अडलेली कामे होती ती अडलेली कामे त्यांची पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बघा की कुंभ राशीच्या व्यक्ती ज्या आहेत त्यांना आरोग्याच्या कुठल्याही तक्रारी राहणार नाहीत, उत्पादनाची साधनं वाढणार आहेत, पैशाची आवक त्यांची वाढणार आहे, नोकरी नसणाऱ्यांना नोकरी प्राप्त होणार आहे. म्हणजेच काय की येणारा काळ हा कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतरची दुसरी रास आहे बघा मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींना येणारा काळ हा अतिशय चांगला जाणार आहे. शनि परिवर्तनामुळे मीन राशी व्यक्तींची साडेसातीचा दुसरा टप्पा चालू झालेला आहे आणि साडेसातीचा दुसरा टप्पा जरी चालू असला तरी मीन राशीच्या व्यक्तींना येणारा काळ हा अतिशय चांगला जाणार आहे. त्यातलं पहिलं काम म्हणजे मीन राशीला नोकरी मिळणार आहे. मीन राशीच्या ज्या व्यक्ती बेरोजगार होत्या अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो बघा की उत्पन्नाचे अनेक साधनं मीन राशीच्या व्यक्तींना प्राप्त होणार आहे, पैशाची आवक वाढणार आहे. मीन राशीची व्यक्ती एखाद्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करू शकता. त्याचबरोबर पैशाची आवक वाढल्यामुळे त्यांना आपल्या ज्या गरजेच्या व वस्तू आहेत त्या गरजेच्या वस्तू खरेदी करण्याची संधी प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर मीन राशी व्यक्तींची बचत सुद्धा वाढणार आहे. मित्रांनो बघा की मीन राशीच्या व्यक्तींना फक्त थोडेसे कष्ट करावे लागतील. थोडे कष्ट केल्यानंतर त्याचे फळ मीन राशीच्या व्यक्तींना नक्कीच मिळणार आहे. म्हणजेच काय की येणारा काळ हा मीन राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. आत्ताच आपण बघितलं की शनि परिवर्तनामुळे साडेसाती संपल्यामुळे अशा कोणत्या राशी आहेत त्याचा फायदा होणार आहे. त्यातली पहिली रास म्हणजे मकर रास, दुसरी रास म्हणजे कुंभ रास आणि तिसरी रास म्हणजे मीन रास. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.